Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे खमंग आणि छान चवदार असे थालीपीठ किंवा धपाटे कसे करायचे ते पाहणार आहे. आपण हे घरच्या साहित्यामध्ये एवढे खमंग आणि चवदार असे धपाटे बनवलेले आहेत, मस्त झालेले आहेत बघा, एकदम छान असे थंडीच्या दिवसांमध्ये असे गरम गरम मस्त लागतात बघा. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. थालीपीठ किंवा धपाटे एकदम छान असे बनवलेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत चवीला. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण त्यासाठी वाटण बनवून घेणार आहे. बघा, सर्वप्रथम आपण वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी 5 ते 7 मिरची मी हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यात घातलेल्या आहेत. 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या, इथे मी अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचा धने असं हे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता इथे सर्वप्रथम बघा आपण पीठ चाळून घेणार आहे. त्यासाठी या वाटीने मी 2 वाटी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धे वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्व पीठ आपल्याला मिक्स करून सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे. हे सगळं व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला चाळून घेतल्याच्या नंतर जे वाटण केलेलं आहे ते सगळं यामध्ये काढून घ्यायचं आहे. सगळं वाटण काढलेलं आहे. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत ती घालून घ्यायची. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 ते 1.5 चमचा धनेपूड घातलेले आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्ये 2 चमचे मी पांढरे तीळ घातलेले आहे. छान चव लागते, पांढरे तीळ जरूर घाला. सगळं साहित्य मी मिक्स करून घेते व्यवस्थित असं सगळ्या पिठामध्ये हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. वाटण सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सगळ्या पिठामध्ये. कमी साहित्यात झटपट असे आपण थालीपीठ बनवणार आहे. थालीपीठ किंवा धपाटे एकदम गावरान पद्धतीने छान असे होतात बघा, चवीला मस्त असं हे पीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आपण हे छान असं मळून घेणार आहे. बघू शकताय मी छान असं जास्त पातळ पण मळायचं नाही, जास्त घट्ट पण ठेवायचं नाही, आपल्याला मऊसूद असं हे मळून घ्यायचं. इथे बघू शकता हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हवं तर हे तुम्ही थोडंसं 10 मिनिटं भिजत ठेवू शकता. मी याचे झटपट असे थालीपीठ धपाटे बनवून घेणार आहे. बघू शकता पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे पाणी घेतलेलं आहे, कापड घेतलेलं आहे. कापड भिजवून घ्यायचं थोडं या पद्धतीने. इथे बघू शकताय कापड मी भिजवून घेतलेलं आहे. आता हे कापड आपण कोणतं सुती कापड घ्या, रुमाल घ्या या पद्धतीने, त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि जेवढं तुम्हाला लहान मोठे थालीपीठ बनवायचे आहे तेवढं पीठ घ्यायचं आणि हाताला पाणी लावून असं छान असं थापून घ्यायचं. बघा मस्त असं पीठ तयार झालेलं आहे, त्यामुळे थालीपीठ छान असं थापता येतं. बघा इथे थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे, बघू शकता या पद्धतीने.
आता याला होल पाडून घ्यायचं या पद्धतीने. हो तर तुम्ही यावर तीळ थोडेसे तीळ घालून घ्या. यावर इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. सगळे तेल असं सगळीकडे पसरून घ्यायचं तेल. तवा छान असा गरम झालेला आहे. मी थालीपीठ यावर घालून घेते. इथे बघू शकता मी यावर थालीपीठ घालून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी लावून आपण हे कापड काढून घ्यायचं आणि यावर थोडंसं झाकण ठेवून मी थालीपीठ चांगलं भाजून घेणार आहे. हवं तर तुम्ही बिना झाकण ठेवता थालीपीठ असंच तुम्ही भाजून घेऊ शकता, पण मी 2 मिनटं झाकण ठेवून छान भाजून घेणार आहे. खालच्या साईडने आणि वरच्या साईडने दोन्ही साईडने छान असं थालीपीठ भाजलं जातं. बघू शकताय छान असं भाजलेलं आहे. आता होल पाडलेलं आहे, त्यामध्ये असं आपण तेल घालायचं, म्हणजे तेल सगळीकडे खालच्या साईडने लागलं जातं. बघू शकताय या पद्धतीने सगळीकडे तेल लागलं जातं. मी वरच्या साईडने पण तेल लावून घेते आणि छान असं दोन्ही साईडने मी खरपूस असे थालीपीठ भाजून घेणार आहे. बघू शकताय आता थोडंसं याच्यावर अजून मी झाकण ठेवून छान असं खालच्या साईडने पण थालीपीठ छान असं भाजून घेणार आहे. बघा दोन्ही साईडने छान खमंग खरपूस असं मी थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. बघू शकताय मस्त असे गरमागरम छान लागतात. बघा छान भाजलेलं आहे. मी काढून घेते आणि दुसरं पण मी त्याच पद्धतीने बनवून घेतलेलं आहे, ते पण मी तव्यावरती घातलेलं आहे. बघू शकताय या पद्धतीने हे पण मी छान असं दोन्ही साईडने छान खमंग खरपूस भाजून घेतलेलं आहे. बघू शकताय मस्त असं भाजलेलं आहे. या पद्धतीने भाजून घ्यायची. बघा झटपट असे थालीपीठ आपले बनले जातात. बघा तुम्हाला पण जेव्हा पण थालीपीठ खायची इच्छा होईल तेव्हा झटपट असे तुम्ही बनवू शकता, मस्त होतात. तुम्हाला बघून कळत असेल झटपट कमी साहित्यात तेवढीच चविष्ट अशी गावरान पद्धतीने आपण मस्त अशी थालीपीठ धपाटे बनवलेले आहेत. बघू शकताय छान अशी लागतात. नक्की एकदा करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.